नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. हे जे दृश्य आपण पाहताय हे पवई येथील हिरानंदनी या ठिकाणचं आहे. सहा जून रोजी सकाळी दहा वाजता महानगरपालिकेच्या एस विभागातील अधिकारी, पवई पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी व स्थानिक विकासक यांनी हिरानंदनी पवई येथील सहाशेच्या घरांवरती मागासवर्गीय घर गरीब कुटुंबातील घरे पोलिसांच्या बळांवरती हे जमिनीदोस्त करण्यात आले आहे. पोलिसांचे आणि हिरानंदनी बिल्डरच्या बॉडीगार्डाचा बळाचा वापर करून ही घरं पाडण्यात आलेली आहे. त्यांना रोखण्यास गेल्यामुळे अनेक महिला, पुरुष, लहान मुले, वयोवृद्ध अशा लोकांना अमानुष मारहाण करून एकवीस लोकांना अटक करण्यात आलेली आहे. अद्याप त्यांना सोडलं गेलं नाहीये. त्यामुळे ऐन पावसाळ्याच्या तोंडावर हजारो लोक हे बेघर झालेले आहेत. त्यात महिला, विद्यार्थी, लहान मुले, मुलं समावेश आहे. त्यांच्या घरातील लागणारे सामान सुद्धा त्यांना घेऊ दिलं नाहीये. हे रहिवासी तीस वर्षांपासून तिथे राहत होते. त्यांच्याकडे राहण्याची कुठलीही पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे हे सगळे लोक नाईलाजाने फुटपाथावर जिथे जागा मिळेल तिथे राहत आहेत. सध्या पावसाळा सुरू झाल्यामुळे त्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो आहे. तसेच पावसाळ्यातील साथीच्या रोगांमुळे या लोकांच्या आरोग्याची गंभीर धोका निर्माण झाली आहे. पाहूयात त्यांची प्रतिक्रिया.
त्याच सहा जून रोजी या पवई येथील जो भीमनगर ज्याला म्हणलं जातं हिरानंदनीच्या परिसरामध्ये, त्या ठिकाणचे जे मुलं होते ते मुलं शिक्षणापासून सुद्धा वंचित झालेले आहेत. त्यांचे जे शाळा होत्या, आपण बघू शकता इकडे शाळा आहेत, काही मुलं इथं खेळत आहेत, इकडचेच आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अं, एक काय नाव बाळा तुझं?
मयूर मिलिंद धानवते.
काय इथं हे शाळा होतं इथं?
हा, शाळा होता, अंगणवाडी होती लेकरांची.
हा, काय आता हे शाळा पण बंद झालंय,
हा, शाळा पण तोडणार आहेत आम्ही हाटलं की.
तोडणार आहेत.
हा,
आता जे तुम्ही सगळे मुलं जे शिक्षण घेणारे किंवा सगळे तुम्ही आता कुठे आहे राहायला?
आता आम्ही रोडावर येत राहायला.
मग शाळेमध्ये शाळा सुट्टी आहे का चालू झाले?
चालू चालू झाले आता.
चालू झाले.
हम्म.
मग शाळेला जात नाही?
जातोय आम्ही, मात्र या पावसामुळे नाही जात.
हा,
हा, घरी पण कोणी नाही राहत, मम्मी ते कामाला जातात ते.
पावसामुळे जात. हा,
मात्र आम्ही आमचे घर तोडले तर आमचे घर होते, आम्ही सुखीने राहत होतो, आम्ही शाळेत जात होतो पावसाळ्यात. आता पाऊस पडतोय, आमचे वह्या पुस्तकं भिजतोय. आम्ही आता कसं राहावं? आता वह्या पुस्तकं भिजले, आम्हाला टीचर म्हणतील, ओरडतील, अरे तुम्ही काय पण बहाणा सांगतोय. आम्ही कसं राहावं? आमचे वह्या पुस्तक भिजते. माझा अंकल पण जेलमध्ये आहे. आम्हाला त्याला सोडवण्याची खूप कोशिश करते आम्ही.
अंकलला जेलला टाकलंय, काय केलं त्यांनी?
हा, त्यांनी काही नाही केलं, ते उगं घरी होते, हम्म? त्यांची बायको पण रडते, माझ्या माझी आई पण आहे, समजे घे, त्यांची आई पण रडते खूप. आता काय करावं आम्ही? असे त्यांना घरात बसून होते, लपले होते.
हम्म.
पोलीसवाल्यांनी बायाला मारलं पहिलं, मग आम्ही बसलो शांती. आम्ही बाबासाहेबांचे फोटो घेऊन होतो अशी थांबून, झेंडा वगैरे.
हम्म.
मग आमचे घर तोडले माहिती ना. आता आम्ही रोडवर राहतोय, आमचा समदा पसारा भिजलाय आता.
मग पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही सगळे लोक पोलिसांना दगडफेक मारलं वगैरे त्याच्यामुळे अटक केली म्हणतात.
नाही, आम्ही काही नाही केलं, आम्ही फक्त फोटो घेऊन थांबलो होतो.
हम्म. पोलिसांनीच मारलं का?
हा, पहिलं पोलिसांनी बायाला मारलं, जेलमध्ये घेत नेलं.
बायांना मारलं?
हा, बायांना.
सगळ्यांना मारलं का?
हा, अधिकार नाही बायांना मारणार.
हे बघा किती दुर्दैवी आहे. ह्या शासन सांगतो की पावसाळ्यामध्ये कोणालाही बेघर केलं जात नाहीये आणि जो भाडोत्री असेल त्याला सुद्धा पावसाळ्यामध्ये काढण्याचा कुठलाच अधिकार नाहीये असं कोर्ट सांगतो, लॉ सांगतो. आणि मग त्याच चालवणार त्याला चालवणारा जो सरकार आहे आज अशा प्रकारचं जर कृत्य करत असेल तर हे शोकांतिका आहे असं म्हणावं लागेल. इकडे बरेच लोक आहे बघा, मुलं आहेत, सगळे शाळा सगळे शाळा सोडून आहे.
हा, समजे शाळा सोडून येतो.
मावशी, तुम्ही आता तुम्हाला झोपडीतून बाहेर काढलं, आज तुम्ही इकडे फुटपाथवरती आहात, कसं राहता इकडे?
आमची काय सांगावं परिस्थिती तुम्हाला, आमची खूप अवस्था खराब आहे. डेंग्यू मलेरिया होते, मुलं बिमार आहेत, एका मुलीला त्या पीठची बिमारी आहे आणि काही लोक बुजुर्ग लोक आहेत, ते खूप बिमार आहेत. त्यांचं जर काही करता काही बरं वाईट झालं तर ह्या शासन खूप गर्दळ्यात येणार. शासनला याचा न्याय द्यावा लागेल. शासनला हे एवढी अवस्था, बाया लोक गरोदर आता आता उद्या डिलिव्हरी होणार बाई, ती गरोदर नाही फुटपायरीला बसलेली आहे. या शासन एवढं कसं झोपलेलं आहे आमच्यासाठी. आमची वोटिंग घेतली आणि वोटिंग घेऊन आणि आम्हाला बेघर केलं. हे काय असा अन्याय करते आहे बघा, हे आणखी वोटिंगची निशाणी गेली सुद्धा नाही,
तुमचं वोटिंग होतं का? हे बघू शकता वोटिंग करून आले ते अजून इंक पण नाही निघालाय.
वोटिंगची निशाणी सुद्धा गेलेली नाही. सरकार माणसं नाही, आम्हाला जनावर समजतं, जनावर गुराडुरासारखं मारलेलं. आम्ही तीस पस्तीस वर्ष होतात इथं राहतो आम्ही, इथले पक्के रहिवासी आहोत आम्ही. एवढा अन्याय क्या करतात हे सर्व आम्हाला समजत नाही काही. आणि आज मुलाचे आम्ही धुणं भांडे करून आणि मोलमजुरी करून आणि मुलाच्या शिक्षणाचं ऍडमिशन केलेलं पन्नास पन्नास हजार, आता आम्हाला बेघर केलं, आम्हाला भाडं सुद्धा घर भेटत नाही भाड्याने, आम्ही कुठून देणार? लेडीजला सुद्धा मारलं, ज्या जागेवर नाही दाखवायचं त्या जागेवर मारलेल्या लेडीजला. माझी मुलगी गरोदर दोन महिन्याची, तिच्या खाली जो जेव्हा तिला खराब येत आहे तेव्हा ते पोलीस लोकांनी सोडून दिले धाकाने की जा दवाखाना कर म्हणून. एवढं निर्लज्ज पोलीस प्रशासन आहे, एवढं कसं निर्लज्ज आहे हे समजत नाही आम्हाला.
पोलिसांनी तरी म्हणतंय की मा- आम्ही मारहाण नाही केली, त्याच लोकांनी म्हणजे तुम्ही लोकांनी त्यांना दगडफेक वगैरे मारलं.
त्यांना नाही, पोलीस लोकांनी नाही, गुंडे ठेवले होते हिरानंदानी गुंडे, ते गुंडे अर्धे मिक्स झाले आमच्यात आणि त्यांनीच गोटी गोटी फेकून मारले आणि ते आमच्यावर नाव घालतात.
हा हा
असं कोणाला आहे का गरीब लोकांचं कसं जन्मलेलं आहे का की पोलीस लोकांना दगडफेक करेल म्हणून असं कुठेच ऐकलं का?
म्हणजे हे जाणून बुजून कट रचलंय.
जाणून बुजून म्हणजे आम्हाला बेघर करण्यासाठी जाणून बुजून हे तत्व केलेले आहे, कारण यांना कसं हटवावं आणि कसं नाही. प्रशासनची जागा ही हिरानंदीची जागा नाही बिल्डरची, ही जागा बीएमसीची आहे. मग बीएमसी संग आम्ही लढू, आम्ही बीएमसी आम्ही पाहून घेऊ ना. बिल्डर कशाला
जेवण जेवण कसं बनवताय आता?
जेवण नाही, काही नाही, कधी येते जेवण कधी येत नाही.
नाही नाही तुम्ही आता जे स्वयंपाक बनवताय जेवायला कसं
जेवण जेवण बनवतच नाही, कोण आणून दिलं ते खातो बाहेरच्या लोकांना.
बनवत नाही साहेब, दुसरे आणून देत बाहेरच खातो, बनवायला कुठं काहीच नाही.
एवढं जरी दिलं तरी ते फोटो काढून नाही आले, दाखवायलेत मीडियाला आम्ही जेवण वाटतो जेवण वाटतो. कधी उपाशी कधी कसे, आता कोणापुढे लढायचं आम्ही उपाशी आहोत.
म्हणजे दिखावा करण्यासाठी होत.
दिखावा दिखावा करायचा. आणि बरेच लोक काही कार्यकर्ते लोक येऊन गेले, त्यांना आमच्यासाठी काहीही केलेलं नाही. इकडे एक दिवस येऊन गेले आणि तिकडे जाऊन मिळून जाऊन आपले पोट भरले, आमच्यावर सगळं सुद्धा फायदा घ्यायला.
जितेंद्र आव्हाड आले होते,
त्यांनी काय नाही, एक दिवस चांगली बात केली रडू यासारखी, दुसऱ्या दिवशी थंडेगार झाले, तिसऱ्या दिवशी गायब.
हा, रोज मी इथंच असतो, पंधरा पंधरा मिनिटांनी मी इथं येतो म्हणून बोलले बोलले.
नाही नाही काहीच नाही, पंधरा पंधरा मिनिटांना नाही, एका मिनिटाने बी नाही. एक दिवस खाली आले, सकाळी आले आणि संध्याकाळी आले, दुसऱ्या दिवशी काही नाही, येऊन नरम बोलले. हेडिओ सुद्धा आमचं काढू नका बोलतात, आमचे तुम्ही हेडिओ करता, मीडियावाले येतात तिकडलं दाखवतात हिरानंदनी बिल्डरचं, आमचं काही दाखवत नाही, आमचं झाकून ठेवतात, आमचं काही दाखवत नाही. गरीबाला काय नाही नाही असं का नाही, कोणीतरी वालीदार व्हा आणि आम्हाला न्याय द्या. आमचं छप्पर डोक्यावर गेलेलं, आमचं छप्पर आणा, आमचे मुलं बाळा शिकायला त्याचं भविष्य पाहू द्या. आमचे तर दिवस गेले, आता थोडे राहिले, पण मुलाचे भविष्य तरी वाचवा. असं गव्हर्नमेंट असं झोपी जाऊ नको म्हणा, गव्हर्नमेंटला जागी हो, हे खूप भारी पडणार गव्हर्नमेंटला.
मित्रांनो बघू शकता, ह्याच्यासाठीच आम्ही हा मीडिया उभा केलाय. Vanchitancha आवाज उचलवण्यासाठी आम्ही हा मीडिया उभा केलाय. या वंचित लोकांचं जे त्यांनी आता मावशी म्हणाल्या की ज्या पद्धतीनं इथं त्यांच्यावरती ज्या अन्याय केलेला आहे ते मीडिया देखील सत्य परिस्थिती दाखवत नाहीये. त्यांची अवस्था तुम्हाला आम्ही पुढे दाखवू.
बाळासाहेबांनी या गोष्टीचा आमचा विचार करावा. आम्ही बेघर झालेलो आहे. बाळासाहेबांना आवाज उठवावा, आम्हाला न्याय भेटेल.
तेच वाली आहेत आमचे, असं बोला.
माझ्या माझा मुलगा, माझी सून गरोदर आहे, सूनबाईला मारेल म्हणून माझा मुलगा मध्ये गेला की मारू नका, माझी बा- बायको गरोदर आहे. मार्शल साहेब, माझी बायको गरोदर आहे, मारू नका साहेब. माझ्या ते सूनबाईला सोडला आणि ती पाया पडते, साहेब माझ्या नवऱ्याला मारू नका, आम्ही काही गुन्हा केलेला नाही, काही नाही, आम्ही आमचं निघून जातो.
हम्म.
बाहेर निघले तर माझ्या मुलाला मारला आणि गच्चीला धरून बाहेर काढलं, गाडीत टाकलं आणि बाहेर निघलो.
हम्म.
माझ्या मुलाची चैन होती एका तोळ्याची, अशी काले धरली तर पोलिसाच्या हातात गेली की खाली पडली, भगवान जाणे, आम्ही म्हणत नाही चोरली म्हणून. पण माझ्या म्हणण्याचा एकच उद्देश आहे की बाळासाहेब आंबेडकर आमच्या येथे येऊन आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. ते आमच्या पाठीशी उभे राहिले ना तर आम्ही म्हणू की आमचं खूपच नशीब बळकट आहे आणि आम्हाला न्याय जरूर भेटेल. कारण बाळासाहेब इथं आले ना तर आम्हाला न्याय जरूर भेटणार भेटणार. कारण आमची एवढीच विनंती आहे हात जोडून की बाळासाहेबांनी इथे येऊन आम्हाला भेट देण्यात यावा. हात जोडून विनंती आहे, एवढीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
आज तुमचे जे सामान आतमध्ये जे अडकलेले आहे ते सामान काढलं की नाही काढलं?
सामान तसंच आहे, खाली अंगावरला एक एक कपडा घेऊन आम्ही निघलो बाहेर, सामान तसंच आहे, काढू दिलं ना आम्हाला.
काढू दिलं नाही.
एवढा लाठीचार केला पोलीस लोकांनी, पोलीस लोकांनी एवढा लाठीचार एवढा लाठीचार केला पोलीस लोकांनी ना की काय सांगता सोय नाही. अशी चिरचिरा मुलं बाळा चिरकत होते लहान लहान, अशी या पत्र्यामधून एवढ्या होल मधून लेकरं टाकून दिले बाहेर. एवढे एवढी अवस्था बेकार केली. बाळासाहेबांनी इथं येऊन एकदा आम्हाला भेट द्या. रेखा ठाकूर ताई आलत्या, पण त्या सांगतो बोलले आणखी काय पत्ता नाही. पण आमची अपेक्षा आहे की आम्ही वंचित आहोत, आम्हाला जर असा न्याय नाही दिला बाळासाहेबांनी तर आम्ही असे वंचितच राहील, आमचं कोणी मागे पाठीमागे वालीदार राहणार नाही. तुम्ही असं जर केलं तर आमचं वाली कोण आहे? कोणीच नाही. आम्ही असेच रोडला पडून असेच मरून जाऊ. दलित समाज व्हावे, इतर समाज नाही तर आम्ही दलित समाजाची तरी बाळासाहेबांना दया यावा आणि बाळासाहेबांनी ते न्याय द्यावा.
पोहोचू आम्ही साहेबांनी.
माझी सून गरोदर आहे, सून बाईला मारेल म्हणून माझा मुलगा मध्ये गेला की मारू नका, माझी बा- बायको गरोदर आहे. मार्शल साहेब, माझी बायको गरोदर आहे, मारू नका साहेब. माझ्या ते सूनबाईला सोडला आणि ती पाया पडते, साहेब माझ्या नवऱ्याला मारू नका, आम्ही काही गुन्हा केलेला नाही, काही नाही, आम्ही आमचं निघून जातो.
हम्म.
बाहेर निघले तर माझ्या मुलाला मारला आणि गच्चीला धरून बाहेर काढलं, गाडीत टाकलं आणि बाहेर निघलो.
हम्म.
माझ्या मुलाची चैन होती एका तोळ्याची, अशी काले धरली तर पोलिसाच्या हातात गेली की खाली पडली, भगवान जाणे, आम्ही म्हणत नाही चोरली म्हणून. पण माझ्या म्हणण्याचा एकच उद्देश आहे की बाळासाहेब आंबेडकर आमच्या येथे येऊन आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. ते आमच्या पाठीशी उभे राहिले ना तर आम्ही म्हणू की आमचं खूपच नशीब बळकट आहे आणि आम्हाला न्याय जरूर भेटेल. कारण बाळासाहेब इथं आले ना तर आम्हाला न्याय जरूर भेटणार भेटणार. कारण आमची एवढीच विनंती आहे हात जोडून की बाळासाहेबांनी इथे येऊन आम्हाला भेट देण्यात यावा. हात जोडून विनंती आहे, एवढीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
आज तुमचे जे सामान आतमध्ये जे अडकलेलं आहे ते सामान काढलं की नाही काढलं?
सामान तसंच आहे, खाली अंगावरला एक एक कपडा घेऊन आम्ही निघलो बाहेर, सामान तसंच आहे, काढून दिलं ना आम्हाला.
काढू दिलं नाही.
एवढा लाठीचार केला पोलीस लोकांनी, पोलीस लोकांनी एवढा लाठीचार एवढा लाठीचार केला पोलीस लोकांनी ना की काय सांगता सोय नाही. अशी चिरचिरा मुलं बाळा चिरकत होते लहान लहान, अशी या पत्र्यामधून एवढ्या होल मधून लेकरं टाकून दिले बाहेर. एवढे एवढी अवस्था बेकार केली. बाळासाहेबांनी इथं येऊन एकदा आम्हाला भेट द्या. रेखा ठाकूर ताई आलत्या, पण त्या सांगतो बोलले आणखी काय पत्ता नाही. पण आमची अपेक्षा आहे की आम्ही वंचित आहोत, आम्हाला जर असं न्याय नाही दिला बाळासाहेबांनी तर आम्ही असे वंचितच राहील, आमचं कोणी मागे पाठीराखे वालीदार राहणार नाही. तुम्ही असं जर केलं तर आमचं वाली कोण आहे? कोणीच नाही. आम्ही असेच रोडला पडून असेच मरून जाऊ. दलित समाज व्हावे, इतर समाज नाही तर आम्ही दलित समाजाची तरी बाळासाहेबांना दया यावा आणि बाळासाहेबांनी ते न्याय द्यावा.
असं आपल्याला इथं आक्रोश दिसून येत आहे हिरानंदानी पवईमध्ये, जय भिम नगरमध्ये. आपल्यासोबत अजून पण काय महिला जोडलेल्या आहेत, काय सांगणार आहात? तुमचे घर तोडलेले आहे, तुम्ही रस्त्यावर आले.
आम्ही इथं तीस वर्षापासून राहतो साहेब, तीस वर्षापासून राहताना आम्हाला राशन कार्ड काढू दिलं नाही हिरानंदनीनं, आम्हाला नळपट्टी घेऊ दिली नाही. त्याने टँकरचं पाणी आणून टाकायचे, आम्हाला हिरवगार पाणी कुठेला आणि होते कुठेला नाही आम्हाला माहित नाही. बीएमसीचं पाणी आम्ही पेलं नाही कधीच, तीस वर्षापर्यंत पाणी पेलं नाही बीएमसीचं. आम्हाला नळ येऊ दिलं नाही, आम्हाला लाईट बिल दिलं नाही. आमच्याकडून पैसे हिरानंदानी घेत होती महिन्याला दीड हजार रुपये. कशाचे? घराचं बिल,
म्हणजे तुम्हाला लाईट हा
भाडं आणि लाईटाचं लाईट बिल पण घेत होती हजार रुपये दर महिन्याला. असे दर महिन्याला आम्ही अडीच हजार रुपये कापून देत होतो आमच्या पगारीतून, स्वतः आमच्या पगारीतून. ते अडीच हजार रुपये घेऊन काय करत होते आम्हाला माहित नाही. आम्हाला कागदपत्र करू दिले नाही. आणि तीस वर्षापासून आम्हाला त्याच्या दबावाखाली ठेवलं, अखेर शेवटी घराच्या बाहेर हाकलून दिलं. आणि इथं आता आम्ही रस्त्यावर बसलो तर आमचा कोणीतरी न्याय करायला पाहिजे.
न्याय करायला पाहिजे म्हणजे आता तुमची नेमकी मागणी काय असणार आहे? तुम्ही घरासाठी
आमची मागणी आम्हाला घर पाहिजे, हा बाकी काय नाही आमची मागणी.
आहे त्या ठिकाणी घरं बांधून पाहिजेत का दुसरी?
आहे त्याच ठिकाणी घर पाहिजेत आम्हाला, काय नाही काहीतरी पाहिजेत आम्हाला, तर आम्ही हलणार इथून.
एकावन्न माणसं एकावन्न माणसं जेलमध्ये आहेत, त्याला पहिले आम्हाला बेल पाहिजे आणि ज्या घरी आम्ही राहत होतो ते घर आम्हाला तिथंच पाहिजे.
त्यांना
आम्हाला कुठली जागा नको, कुठे घर नको, जिथे राहत होतो तिथंच पाहिजे. आणि आमच्या मुलाला दहा वर्षाच्या मुलापासून जे मारलं ते त्यांना सत्तर वर्षाच्या बाई बाईला मारलेलं आणि तेही पोलीस लोकांनी मारलं, लेडीज पोलीस नव्हते. आणि त्यांनी बाउन्सर आतमध्ये आमच्या दिशेला पाठवले आणि त्यांनी दगडफेक केली. त्यांनी आमच्या कैद केली की यांनी दगडफेक केली, त्यांनी मारहाण केली आणि घरामध्ये घरात घुसू घुसू मारले त्यांनी. आम्हाला घरातही जाऊ देत नव्हते, बाहेरही जात जाऊ देत नव्हते.
ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की तुमच्या एकावन्न लोकांना मारले, त्या एकावन्न लोकांनी काय केलं होतं तुम्ही त्या लोकांना मारले?
काहीच केलेलं नाही आम्ही. हा आम्ही घराने बसलेलो होतो, फोटो का तेच लोक आले नाही मारी सुटले.
बोला बोला तुम्ही.
तेच लोक आले आणि मारी सुटले, घरात घुसून घुसून मारलं, बाळ पण बाळाला पण मारलं, माणसाला पण मारलं.
आपल्यासोबत एक दुसरे एक मावशी आहे, ते आता मोबाईल मध्ये फोटो दाखवत होत्या. ज्या पद्धतीने त्या लोकांना मारहाण केलेली आहे त्या लोकांच्या
हा, माझ्या भावाला मारलेलं, एवढं मारलेलं, ते मारणार कुठं ते कसं काय दिसणार आम्हाला? हा, का त्यानं स्वतः मारून घेतलेले का ते? कोणी एक रुपया सुद्धा दिलेला नाही, दवाखान्यात न्यायला का पुण्यात न्यायला? हा, पण घेतला नाही त्यांनी.
मी आपल्या कॅमेरामॅन मी आपल्या कॅमेरामॅनना विनंती करतो की त्यांनी थोडा आपला कॅमेरा झूम करावा आणि दाखवावा की कशा पद्धतीने मारहाण करण्यात आलेली आहे. त्या लोकांनी काही न करता त्यांच्यावर मारहाण केलेली आहे असा यांचा आरोप आहे.
आम्हाला सुखरूप मुलं आमच्या आमच्या जवळ पाठवावं आणि आम्हाला घर द्यावं. आता आमच्या मुलांची शाळा चालू झाली, मुलं आमची शाळेत जात नाहीत, इकडे तिकडे फिरतात, त्यांची खायची सोय नाही, त्यांना रस्त्यावर काढलं, खायची सोय नाही आणि त्यांना पाणी सुद्धा नाही, टॉयलेट नाही, महिलांचा किती प्रॉब्लेम राहतो हे सर्वांना या शासनाला का कळत नाही? शासन काय करतं? झोपलंय का शासन? या बिल्डरने सगळं पोलीस ताब्यात घेतलं, बीएमसी ताब्यात घेतली आणि आमच्यावर अत्याचार केला. एवढा अत्याचार त्यांनीच आम्हाला इथं कोंडून ठेवलं, आम्हाला कागदपत्र का करू दिले नाही, मुलांचा दाखला सुद्धा काढू दिला नाही. आता बोलतात की तुम्ही कायद्यानुसार चाला. कायद्यानुसार कसं चाला आम्ही? कारण आमच्याकडे कुठलाही प्रूफ नाहीये. अन्याय बेअन्याय का- काम करतात ना हे कानून कायदा तोडून त्याने एक जून पासून ते अ, तोडायचे कायदा नाही. तर बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की संविधानामध्ये एक जून पासून ते चार महिने कुठलीही झोपडपट्टी किंवा घर तोडण्यात येणार नाही. याने कानून कायदा हातामध्ये घेतला, त्यांच्याशी कानून कायदा त्यांना आहे, आम्हाला का नाहीये? आम्हाला रस्त्यावर आम्ही काय किडे माकडे आहे का? भारताचे हे नाही का, नागरिक नाही का? नागरिक आहे ना? का कुठल्या बाहेर देशातले नाही का? कुठले काय नाही? आम्ही काय चोरी केली नाही, आम्ही कुठे डाका केला नाही, आमच्या मुलांनी कोणाला बलात्कार केला नाही का? कशासाठी त्यांच्यावर आरोप एवढे टाकून त्यांना कोंडलं? ते आम्हाला सुरक्षित पाहिजे आमच्या जवळ आणि आम्हाला जिथं राहत होतो तेच आम्हाला घर पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे. आणि आमच्या मुलाला मुलांची शाळेची सोय, सर्व सोय या बीएमसी वाल्यांनी जिला ज्याने आमच्यावर अत्याचार केला त्यांनी आमची दखल घ्यावं. आ- आतापर्यंत कुणी दखल घेतली नाही. जे येतात ते मीडिया येते, कुणी येते, नेते येतात, भेट करतात आणि हे करतो ते करतो आणि तिकडल्या तिकडे सेटलमेंट होतात. आणि आणि भटनी भंतेजीने पण आम्हाला तेच केलं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला न्याय द्यावा आणि तुम्ही न्याय दिल्याशिवाय, तुम्ही आमच्या सोबत असल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही आणि हक्काचा आम्हाला तुम्ही हक्क आम्हाला मिळवून द्यावा आणि आमच्यावर पूर्ण पूर्ण लक्ष द्यावं, हीच आमची विनंती.
ज्या पद्धतीने आपण बघतो की इथली जनता अक्षरशः आक्रोश करत आहे की न सांगता आम्हाला तीन तारखेला नोटीस देण्यात येते, सहा तारखेला तोडफोड होते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण ज्या पद्धतीने बघतो की पूर्ण हा आपला जो एरिया आहे तोडण्यात आलेला आहे आणि लोक झोपडपट्टीचा आसरा घेऊन या रस्त्यावरती आहेत. लोकांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला न्याय देण्यात यावा आणि त्यातील तर त्यांचं हे पण म्हणणं आहे की या Prakash Ambedkar यांनी आमच्या हाकेला ओढ देऊन इथे येण्याची कर-, विनंती करावी आणि आम्हाला योग्य ते असा न्याय द्यावा असं येथील लोकांचं म्हणणं आहे. बाळासाहेब इथे या ठिकाणी येतील का याचं पण आपण, अ, बघणार आहोत, बाळासाहेब येऊन इथे न्याय देतील का. धन्यवाद सर्व लोकांनी आम्हाला प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचूया आणि या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करूया.
न्याय भेटलाच पाहिजे आम्हाला.
हे जे लोक आहेत त्यांचे बिल्डिंग बनवले आहेत, पाणी मारल्या, कॉन्क्रीट ते सगळं बिल्डिंग उभा केला एकंदरीत, त्याच लोकांना आज इथे बेघर केलेलं आहे. तिकडे काही कर्नाटकमधून राहणारे जे इथं राहत होत्या त्या लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कारण ते किती वर्षापासून तुम्ही इथे राहतात?
बहुत साल हो गया, मैं बारा साल के था जब भी. ಭಾಳ ವರ್ಷ ಆಯ್ತ್ರಿ ನಾವ್ ಬಂದಿಲ್ಲಿ.
हा.
ಭಾಳ ವರ್ಷ ಅಂದ್ರ ಭಾಳ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಈ ಕಡೆಗೆ.
हम्म.
ನಾವು ಎಲ್ಲಾ ಇಲ್ಲೇ ಅವ್ ಎಲ್ಲ ಒಟ್ಟನ ಗೊತ್ತ ಊರ್ ಬಿಟ್ಟು ಬಂದ್ ಇಲ್ಲೇ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಉಣ್ತೀವಿ ನಾವು.
हम्म. हम्म.
ಊರ ಬಿಟ್ಟು ಕೇಸ ಬಂದೀವಿ.
ಯಾವ ತರ ಮಾಡಿದ್ರು ಆ ದಿವಸ ನಿಮ್ಗೆ?
ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ರೀ ನಾ ನಮ್ಮ ಮನೆನ ಸತ್ಯದ ನಾವ್ ಹೋಗಿದೀವಿ ಗುಡಿ ಕಟ್ಸಲಾಕ ಇದ್ದಿದ್ದಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಬರೋಟಿಗೆ ಇಲ್ಲ.
ಹಾ. ಅದು ಹೇಳ್ಬೇಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಏನಾಗೈತಿ ಆರನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಅದು ಹೇಳಿ.
ಈ ಅದೇ ನಾ ಏನ್ ಹೇಳಕತ್, ಅವತ್ತೆ ನಾವ್ ಬಂದಿಳದಿವಿ ಇಲ್ಲಿ ಊರ್ಲಿಲ್ಲ.
ನೀವ್ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ ಆ ದಿವಸ.
ಆ ನಾವು ಊರಿಗೆ ಹೋಗಿದ್ದೀವಿ, ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್.
ನಾವ್ ಅವತ್ತೆ ಬಂದೀವಿ, ಇಳದಿವಿ. ಬರಟಿ ಆಯ್ತು, ಜಗಳನೇ ನಡೆದದ, ಹೊಡೆದಾಡಕ್ ಚಾಲು ಆಗ್ಯದ. ಮನಿಗಳು ಮುರ್ದ, ನಮ್ ಎಲ್ಲ ಸಾಮಾನ್ ಅದ್ರಾಗೆ ಆಗ್ಯಾವ. ನಾವ್ ಏನಿಲ್ಲ ಉಟ್ಟು ಬಟ್ಟೆ ಮೇಲೆ ಹೊರಗಾಗಿವಿ.
ಏನಿದ್ದು ಸಾಮಾನು?
ನಾವು ಎಲ್ಲ ಇದು ಉಣ ಉತ್ತಿ ನಾವು ಸಾಮಾನುಗಳು ಏನಿರ್ತಾವ ಒಂದು ಸಂಸಾರದಿಂದ ಎಲ್ಲ ಇರಕ್ಕಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್.
ಸಂಸಾರದಿಂದ ಏನೇನ್ ಇರ್ತಾವ ಹೇಳ, ಅವೆಲ್ಲ ಸುನ್ನ ಮತ್ತೇನಿಲ್ಲ ಹೇಳ.
ಯಾರಾದ್ರೂ ಈ ಕ್ಯಾಮೆರಾದಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಎತ್ಕೊಂಡ್ ಬೈತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ನಿಜವಾನ ಅದು?
ಹೆಂಗಂದ್ರೆ ನನಗ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅದು. ಆ ನಾ ಹೆಂಗಂತ ಅನ್ಲಿ ನಿನಗ ಹೇಳ. ಅದು ಹೆಂಗದನು ನಮ್ಗೇನ್ ಗೊತ್ತು ಹೇಳ. ಆ ನಾವು ಎಲ್ಲಾ ಕೆಲ್ಸ ಮಾಡಿದರೀವಿ, ನಾವು ಎಲ್ಲಾಟ್ನ ಮಾಡಿದರೀವಿ ನಾವು.
ಹ್ಮ್.
ನಮ್ಗೆ ನಾವು ಇದು ಬಿಡ್ಲಿಂಗ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡಿದೀವಿ ನಾವು.
ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವು? जे घर बनवलंय त्या घरा जे बनवलेत आणि त्याच्यानंतर ना त्याच घरामध्ये जे जे मोठमोठे लोक आहेत त्यांच्या घरी जुनी भांडी करणारे हे असे वंचित लोक आहेत. आणि ते कन्नडमध्ये म्हणतात आहे ते गावी गेले होते आणि गावावरनं त्याच दिवशी आले आणि ते आल्यानंतर ना त्यांना कळालंच नाही की नक्की काय घडतंय, भांडण चालू आहे, मारामारी, पोलीस प्रशासन आणि एकंदरीत सर्व महाराष्ट्र ह्या गव्हर्नमेंटचे जे कोणी लोक असतील, ह्या बिल्डरचे बाउन्सर असतील, या सगळ्यांनी अमानुष मारहाण करून त्यांना अजूनपर्यंत म्हणजे विश्वास होत नाही की त्यांच्यावर काय घडलं. त्याच्यामुळं ते आज अशा अवस्थेमध्ये आपल्याला दिसतंय, रोडवरती आहेत भयंकर असं त्यांच्याकडे, कारण साधन सुद्धा नाही आहे की ते काहीतरी घरी करून खातील अशा पद्धतीचं. माहिती मिळाली की तो माहिती अशी आहे की झोपडपट्टी ज्यांचं उद्ध्वस्त केलेला आहे, हा जो जनता आहे ना, जर एखादा मीडिया समोर काही गोष्टी जर मांडण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना उचलून घेऊन जात आहेत असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं ते लोक घाबरतायत बोलण्यासाठी देखील. अशा प्र-, प-, पद्धतीचं त्यांच्या मनामध्ये जे दहशतवाद जे निर्माण केलेले आहेत हे महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर झोपला असेल तर या जनताचा जो आक्रोश आहे त्याच्यामुळे त्यांनी जागी झाला पाहिजे असं आमचं एकंदरीत म्हणणं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया द्या आणि हा वंचितांचे जे बातम्या आहेत घराघरापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.